आर्थिक आपण शिस्त यावेळेसचा अर्थसंकल्प मांडत असताना आम्ही आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक टक्क्याच्या आत ठेवलेलं आहे. तुम्ही जर टक्केवारीचं बघितलं तर जयंतराव तुम्ही हसू नका, तुम्ही हे हसण्याचे दिवस नाही, हे समजून घेण्याचे दिवस आहेत. त्याच्यामुळं एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न आपला स्थूल उत्पन्न असताना पंचेचाळीस हजार महसुली तूट होती, त्याच्यामध्ये साधारण पॉईंट त्र्याण्णव हे त्याच्यामध्ये आलेली आहे. महसुली तुटीची जी कारणं आहेत ती राज्यकोषीय तुटीच्या साठी सुद्धा आहेत. आपण एकंदरीत F R B M norms मर्यादित आहोत. आपल्याला ज्या नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत कुठेही नॉर्म्स अध्यक्ष महोदय आजपर्यंत या राज्यांनी मोडलेले नाहीत. पंचवीस सव्वीस मध्ये अंदाजित राजकोषीय तूट एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये, ती दोन पॉईंट शहात्तर टक्के म्हणजे तीन टक्क्याच्या आतमध्ये. आणि मी सभागृहाला सांगू इच्छितो, ओरिसा, महाराष्ट्र आणि गुजरात हे तीनच राज्य या तीन टक्क्याच्या आतमध्ये आहेत. बाकी सगळे चार टक्के, साडेतीन टक्के, पाच टक्के कसे पण आहेत. म्हणजे आणि ही तिन्ही राज्य साधारण आपल्या केंद्रीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारी ही राज्य. गुजरात घ्या, महाराष्ट्र घ्या आणि त्या ठिकाणी ओरिसा त्या ठिकाणी घ्या. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच हे ज्यावेळेस आपण करतो, मागील काही वर्षाची स्थिती आपण बघितली तर अर्थसंकल्प हा सातत्याने तुटीचा त्या ठिकाणी असतो. या अर्थसंकल्पात पण मी पंचेचाळीस हजार तूट दाखवलेली हे मी नाकारत नाही, परंतु नवीन योजनांच्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद न करता पुरवणी मागण्यांकडून तरतूद करण्याचा पर्याय आमच्याकडे आहे आणि पुरवणी मागण्यावर संपूर्ण राहता अर्थसंकल्पातच भरीव तरतूद करण्याचा पर्याय आम्ही यावेळेस स्वीकारलेला आहे. कारण मागं एवढ्या पुरवणी मागण्या व्हायच्या आणि मग सगळे म्हणायचे की हे काय, असं असलं तरी अध्यक्ष महोदय, राज्य उत्पन्नाच्या स्थूल राज्यकोषीय तूट स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्क्याच्या मर्यादित ठेवण्यात आमचं सरकार त्या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे.